गुड मॉर्निंग दोस्तो. बघा, आता मी नाश्ता करून आलो आहे, सकाळी नाश्ता करून आलो आहे, आंघोळ बिंघोळ केली आहे. आपण जरा आता बाहेर जाणार आहे. रूम आहे, थोडं साफसफाई करायची आहे. चला, बाहेर जाऊ आपण. ते आज कसं आहे, आपलं रविवार आहे आणि आता साफसफाईची वेळ झाली आहे. चला, बघू शकता पुढं. अरे, देखो, साफ सफाई चल रही है अभी. ये साफ सफाई चल रही है. देखो, वो झाड़ू मार रहा है, झाडू मारतोय. तुम आता क्लीन होणार, स्वच्छ, कारण की आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरी काम लावता, काय करणार? तो आरसा बघू शकता. पण थोडं आम्ही थर्ड फ्लोअरवर जातो, सेकंड फ्लोअर. हे सीट आहे. हो, समोरचा व्ह्यू. कबूतरने अंडे दिले, अंडे दिले एकच. हो, खालच्या फ्लोअरचा व्ह्यू. साफसफाई चालली आहे सगळीकडं. आमच्या रूमला पण मी वायफर मारून घेतला आहे आता की.